हिंगोणा या गावात गावालगत असलेल्या वस्तीत एक 37 वर्षीय महिला घरात स्वयंपाक करत होती. स्वयंपाकघरात अचानक तिला डाव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने तेथून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये महिलेवर उपचार सुरू असून तिची प्रकृती सध्या स्थिर आहे. ही घटना रविवार दिनांक 6 july रोजी दुपारी 12:30 वाजता घडली. हिंगोणा या गावात गावालगत असलेल्या वस्तीत नसीबा मेहरबान तडवी वय 37 या महिला राहतात. या महिला रविवारी आपल्या घरात स्वयंपाक करत होत्या. स्वयंपाक करत असताना अचानक त्यांच्या डाव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका दीपाली किरंगे, बापू महाजन यांनी महिलेवर उपचार सुरू केले आहे. महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.